जोपर्यंत तुम्ही बॅलन्स डाएट ठेवून कॅलरी रिस्ट्रिक्टेड डाएट घेत नाही तोपर्यंत तुमचं चांगल्या पद्धतीनं वजन कमी होणार नाही आणि ते कमी केलेलं वजन टिकणार नाही. डिटॉक्सिफिकेशन ही ॲक्च्युली आपल्या हातातली प्रोसेसच नाही, ते बॉडीमध्ये फक्त किडनी आणि लिव्हर हे दोनच गोष्टी करू शकतात. आज मी दुपारी खूप व्यवस्थित जेवलं तर मी संध्याकाळी खाल्लं नाही तरी चालणार आहे का? जर खायची वेळ आली तर मी काय खाणार आहे? अशा ॲडजस्टमेंट जेव्हा शिकताल तेव्हा ते वजन कधीच परत येणार नाही. साखर आणि गूळ याच्यामध्ये 100 आणि 85 एवढाच फरक आहे. शुगर फ्री गोष्टींमुळे आपले हेल्थ, आपले गट बॅक्टेरिया खूप डॅमेज होत असतात. रोज आपण आहारात ताक घेतलं तरी आपल्याला प्रोबायोटिक मिळतातच आहेत, पण तुमच्या रोजच्या ह्याच्यात राईस कंजी नसेल तर मुद्दाम ती प्रिपेअर करून ती घेणं हे मला तरी नाही वाटत. तसं आपल्या पोटाला आराम देणे याचा अर्थ उपवास असतो आणि तसा उपवास केला तर त्याचे नक्कीच फायदे आहेत आणि इन्शुलिन सेन्सिटिव्हिटी वाढते. प्रोटीन्स बार जर का बघितले तर फक्त फ्लिप the label आणि त्याच्यात शुगर किती आहे, त्याच्यात सॅच्युरेटेड फॅट किती आहे आणि प्रोटीन किती आहे ह्याचं पर्सेंटेज बघायचं. आपण ज्याला प्रोटीन बार म्हणतो त्याच्यामध्ये ॲक्च्युअल प्रोटीन हे 20-25 ग्रॅमच असतं, उरलेलं फॅट्स आणि शुगर असतात. त्या प्रोटीन बारचा तुम्हाला काही उपयोगच नाही आहे.
आजकाल असं निघालं आहे की वेगवेगळ्या प्रकारच्या गोळ्या घेणं वजन कमी करायला, आणि त्यातलं एक कोणी त्याला मिरॅकल ड्रग म्हणते, अजून अमेरिकेत त्याच्यावर जास्त चर्चा आहे की तुमचं ते मेटाबॉलिझमच स्लो करतं आणि म्हणून मग तुमचं पचनच कमी होऊन ऑटोमॅटिक वजन कमी होतं. तर कोणत्याही प्रकारच्या औषधानं वजन कमी करता येतं का?
नाही, असा कुठलाच आत्तापर्यंत तुम्ही जे म्हणता आत्ता जे रिसर्च संशोधन चालू आहे त्याच्यामध्ये तुम्ही लोकांचं मेटाबॉलिझम कमी करून तात्पुरतं काहीतरी करू शकताय, पण it is not the permanent solution. Permanent सोल्युशनसाठी तुम्हाला वेट लॉस करायचं असेल तर तुमची बॉडी ही स्ट्रॉंग असलीच पाहिजे, तिचं मेटाबॉलिझम सुधारता आलंच पाहिजे. आणि जर का मेटाबॉलिझम नैसर्गिक पद्धतीने सुधारवायचं असेल तर तुम्हाला व्यायाम करणं गरजेचं आहे, संतुलित आहार घेणं गरजेचं आहे आणि तुमच्या मेंटल स्ट्रेस आणि स्लीप या गोष्टींवरती वर्कआउट करणं गरजेचं आहे. या चारही गोष्टी जेव्हा वर्कआउट होतील तेव्हा तुमचं मेटाबॉलिझम सुधारेल आणि तुम्हाला गोळ्यांची आवश्यकता पडणार नाही. अशा बऱ्याच गोळ्यांचा ढीग आलेला आहे आता की तुम्ही ते एक महिन्यात एक गोळी पण घ्यायची, तुमचं वजन कमी होईल, पण ते परमनंट सोल्युशन नाही आहे. तुमची लाईफस्टाईल सुधारणं हेच परमनंट सोल्युशन आहे. आत्तापर्यंतच्या याच्यामध्ये रिसर्चमध्ये असंच आढळून आलेलं आहे. शिवाय लोकं काय करतायत की आता तुम्हाला समजा तुम्हाला वजन कमी केल्याशिवाय पर्याय नाही आहे, मग तुम्ही हा एक औषध आहे ते महिनाभरात तुमच्या 2 गोळ्या 3 गोळ्या ज्या काय असतात ते तुम्ही करा आणि त्याच्याबरोबर ढिगभर त्यांना कॅलरी रिस्ट्रिक्शन देतात. त्या गोळ्या घ्यायच्यात पण हे सगळं काही खायचं नाही आहे.
कॅलरी रिस्ट्रिक्शननेच वजन कमी होणार आहेत. गोळ्यांचा असा खूप मोठा इफेक्ट आहे असं नाही आहे. जोपर्यंत तुम्ही बॅलन्स डाएट ठेवून कॅलरी रिस्ट्रिक्टेड डाएट घेत नाही तोपर्यंत तुमचं चांगल्या पद्धतीनं वजन कमी होणार नाही आणि ते कमी केलेलं वजन टिकणार नाही. त्याच्यामुळे हाच एक मोठा पर्याय आहे आपल्याला.
मला याच्यावरच यायचं आहे, पण गोळ्या बाजूला ठेवू. जे रेग्युलर डाएट करतात तुम्हाला किंवा कोणालाही अशा पद्धतीच्या लोकांना कन्सल्ट करत असतील, त्यांचा एक कॉमन फीडबॅक असा दिसतो की जोपर्यंत they are under your observation तेव्हा ते अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीनं वजन कमी करतात. त्याच्यानंतर 3 महिने 6 महिने ते बऱ्यापैकी मेंटेन ठेवतात अपवाद वगळता, पण त्याचा पुन्हा ज्याला आपण म्हणतो की रिजॉइंडर येतो की वजन वाढतंच परत खूप जणांचं, कोणाचं 1 वर्षानं, कोणाचं 1.5 वर्षानं, आणि मग सायक्लिक पद्धत चालू राहती. वजन वाढलं की टेन्शन घ्यायचं, मग सल्ला घ्यायचा मॅडमचा, 3 महिन्यात कमी, परत 6 महिने कॉन्स्टंट, परत वजन वाढतं. तर हा प्रकार नक्की काय आहे?
आता या प्रकारात काय होतं, जेव्हा आपण अंडर गायडन्स असतो तेव्हा आपण कोणाला तरी रिस्पॉन्सिबल असतो की आपल्याला हे असं असं करायचं आहे, मग आपलं वजन कमी होणार आहे आणि मग ते कमी झालेलं वजन टिकत नाही आहे, परत आपलं सगळं शेड्यूल बिघडलेलं आहे, बरोबर. याच्यासाठी जितके जास्त दिवस तुम्ही अंडर गायडन्स राहाल तेव्हा प्रत्येक गोष्टीचं तुम्हाला ट्रेनिंग मिळतं. जी लोकं एक 3 महिने घेतात सोडून देतात त्यांना पुढच्या अजून सायकलिंगचा प्रॉब्लेम येतो, बरोबर आहे. मग अशा वेळेला आपण त्यांना काय करतो, 3 महिने तुमचं आता उतरलेलं वजन आहे, महिनाभर काहीच सांगणार नाही आहे मी, तुम्ही तुमच्या पद्धतीनं करून दाखवायचं ते टिकतंय का कमी होतंय का अजून कमी होतंय का टिकतंय का मेंटेन राहतंय. जर ते मेंटेन राहिलं तर समजायचं की going on the good track, की त्यांना आता वेट रिडक्शनची गरज नाही आहे. पण माझ्या अंडर गायडन्समध्येच तो 1 महिना जेव्हा मी बघत नाही शेवट संपल्यानंतर, तेव्हा ते त्याच पद्धतीने फॉलो करू शकतात की नाही. जर नाही करू शकले तर परत आपण 1 महिना ते त्यांना तो सल्ला देतो की तुम्ही हे हे केलेलं नाही आहे म्हणून तुमचं वाढलेलं आहे, आता परत सुरू करा आणि परत तुम्ही ते टिकवा. या सगळ्या प्रोसेसमध्ये 3 गोष्टींचं आपण भान ठेवणं गरजेचं आहे. कुठलंही वजन कमी करताना तुम्हाला भूक भूक झाली नाही पाहिजे, म्हणजे तुमची सटायटी लेवलपर्यंत तुम्हाला खाता आलं पाहिजे. चिडचिड झाली नाही पाहिजे, कारण त्याचा परिणाम तुमच्या कामावरती होतो, घरातल्या लोकांवरती होतो. आणि तुमचं पोट शांत, वीकनेस आला नाही पाहिजे. वीकनेस आला नाही पाहिजे म्हणजे तुम्हाला कोणत्याही न्यूट्रिशनची कमतरता नसेल तरच तुम्हाला वीकनेस येणार नाही. अदरवाईज तुम्हाला प्रोटीन वगैरे सारख्या गोष्टी जर का खूप कमी घेत असेल कॅलरी डेफिसिटमध्ये तर वीकनेस होतो. या 3 गोष्टी होत नसतील, तुम्ही शांत पद्धतीने तुमचं रेग्युलर पॅटर्न फॉलो करत असाल तर तुमचं परत वजन वाढणार नाही. जरी वाढलं तरी परत त्या सायकलला तुम्ही येऊन घेतलात की बरोबर परत ते कमी होतं आणि परत तुम्ही त्या नॉर्मल रुटीनला चालू शकता.
पण काय करायचं ह्याचं शिक्षण त्याच्यामध्ये मिळालेलं असतं. त्याच्यामुळे पुढच्या वेळेला तुम्ही समजा 8 दिवस गोव्याला जाऊन आलात, तिथून 2 किलो वजन वाढून आलात, तर पुढे काय करायचं, कुठे डेफिसिट कुठे नाही, हा जर का व्यवस्थित तारतम्य केलं तर 2 किलो वाढलेलं वजन परत आपण कमी करून परत पुढच्या ट्रिपची तयारी करू शकतो. पण तेव्हा तुमचं 5 किलो नाही वाढणार आहे, कारण तो एक कॉन्शियसनेस आलेला असतो अंडर गायडन्स, तो आपण शक्यतो क्रॉस करत नाही इतक्या लिमिटपर्यंतच की आपलं धाडकन असे 4 किलो वजन वाढेल. त्याच्यामुळे अंडर गायडन्स जेव्हा राहता त्या गोष्टीचं ट्रेनिंग मिळतं तुम्हाला की ॲडजस्टमेंट कशा करायच्यात. आज मी दुपारी खूप व्यवस्थित जेवलं तर मी संध्याकाळी खाल्लं नाही तरी चालणार आहे का, जर खायची वेळ आली तर मी काय खाणार आहे, अशा ॲडजस्टमेंट जेव्हा शिकताल तेव्हा ते वजन कधीच परत येणार नाही. आणि म्हणूनच आपण 6 महिन्यानंतर परत 12 महिन्यांनी, 1.5 वर्षांनी असे त्या लोकांचे फॉलोअप्स घेत असतो.
या सगळ्यात अजून एक असा येतो फीडबॅक की समजा एखाद्याला आयडियल वजन 75 आहे, तो 90ला आहे, तर 82पर्यंत तो येतो आणि तो 82चा बॉटलनेक काही केलं तुटतच नाही, तो त्याच्या आसपास खेळत राहतो, तिथं कॉन्स्टंट राहतो. तर BMIनुसार येणारं वजन आणि हे सगळे उपाय करून एखाद्या आकड्याच्या खाली येऊच शकत नाही आहे, ह्यातलं वजन कुठलं खरं म्हणजे कुठं थांबलं, आता 82 ठीक आहे बाबा, असं होऊ शकतं का?
बऱ्याच वेळेला होऊ शकतं, कारण समजा तो त्या 82ला आल्यानंतर त्याचं फिजिकल ॲक्टिव्हिटी ही जास्त असेल, बरोबर आहे, तर आपण त्याची फॅट पर्सेंटेज आणि मास पर्सेंटेज हे कॅल्क्युलेट करत असतो, म्हणजे आपण ते रिडिंग्स घेत असतो. जर का तो एक 90वरून 82ला आला आहे आणि त्याचे फॅट पर्सेंटेज खूप छान कमी झालेत, मसल गेन झालेलं आहे, अशा वेळेला तेव्हा जर का त्याच्या कॅलरी डेफिसिट केल्यानंतर त्याला परत भूकभूक, चिडचिड, वीकनेस येत असेल तर 82ला स्टेबल चांगलं असतं, कारण त्याची बॉडी त्याच्या खाली रिॲक्ट होत नाही आहे, त्याच्या खाली त्याला डेफिशियन्सीज तयार होऊ शकतात. कारण त्याच जर का आहारात तो खुश आहे की एवढं खाऊन माझं पोट भरतंय, पण याच्यात तुम्ही कमी केलं की मला परत भूक वाढतीये, मग अशा वेळेला त्यांनी जेवढं कमी केलंय त्याच्यात पण तो वाढवू शकतो. मग या लेवलला थांबायचं की जिथं त्याला डेफिशियन्सीज नाही आहेत, जिथं त्याचं पोट भरतंय, जिथं त्याचं फॅट पर्सेंटेज व्यवस्थित कमी झालेलं आहे. बरेचसे बॉडी स्कॅन मशीन असतात आता, त्याच्यावरती तुम्ही चेक करू शकता. त्यावेळेला त्यांनी 80-82मध्ये थांबलं तरी चालणार आहे. अगदीच 75च्या काट्याला जाऊन घ्यायची गरज नाही, कारण तो तेवढ्या ॲक्टिव्हिटीज पण करतोय, म्हणजे फिजिकल ॲक्टिव्हिटीज पण त्याची जर का जास्त छान असेल तर you can stay there at 80, 82 5.
अजून एक जो प्रकार आहे की समजा जर 31st celebration करून झालं की मग बॉडी डिटॉक्स करायची किंवा एखाद्या लग्नाला जाऊन आलं की बॉडी डिटॉक्स करायची, तर हे बॉडी डिटॉक्स करता येते का आणि खूप एन्जॉयमेंट केल्यानंतर खूप डिटॉक्स करून बरं वाटतं का?
डिटॉक्सिफिकेशन ही ॲक्च्युली आपल्या हातातली प्रोसेसच नाही आहे. ते बॉडीमध्ये फक्त किडनी आणि लिव्हर हे दोनच गोष्टी करू शकतात. त्याच्यामुळे ही डिटॉक्सची डेफिनेशनच चुकीची आहे. रादर डिटॉक्सपेक्षा मी म्हणेल की तुम्ही जर का आता पार्टी झालेली आहे तुमची, बरोबर आहे, खाऊन पिऊन व्यवस्थित झालेलं आहे, तर लो कॅलरी डाएट एक पुढचा एक आठवडाभर व्यवस्थित सुरू करा, जिथे तुम्ही कुठली एक्स्ट्राची शुगर नाही खाल्लीत, रादर दॅन your रेग्युलरमध्ये लागते ती. त्याच्यानंतर कोणतेही तुम्ही घरात शिल्लक असलेले पदार्थ, फ्रीजमध्ये जे पदार्थ शिल्लक आहेत ते त्याच्या पुढे सेवन करायचे नाही आहेत. तुम्ही तुमच्या रेग्युलर रुटीनला यायचे. आहारात तुम्ही समजा 2 पोळ्या घेत असाल तर एक पोळी घेऊन एक फ्रूट वाढवायचं आहे. अशा प्रकारे जर का तुमच्या कॅलरी डेफिसिट आणि बॅलन्स डाएटनी जर का तिथे त्याचा प्रयोग करून बघितला तर बरोबर ते वाढलेलं वजन बरोबर जागेवरती येतं. याच्यामध्ये कुठलाही green tea, black tea, detox, भरपूर पाणी प्या वगैरे वगैरेचा, जर का भरपूर पाणी पिलत किंवा एवढा हर्बल टी घेतलात तुम्ही आणि डिटॉक्स केलं असं म्हणता आणि तो संपला की बरोबर एक केकचा पीस उचलून खाल्लात, त्या डिटॉक्सला काहीच अर्थ नाही आहे. त्याच्यामुळे कोणत्या प्रकारचं फूड खाताय याच्यावरती पुढची सिस्टीम अवलंबून नाही ना ती तुमच्या डिटॉक्सिफिकेशनवरती. म्हणजे सो कॉल्ड तुम्ही जे चहा किंवा पाण्याचं डिटॉक्सिफिकेशनवरती नाही आहे, ते सगळं करायचं काम तुमचे लिव्हर आणि किडनी करताय. त्याला तुम्ही हायड्रेशन देऊन त्याचं काम चांगलं सुरळीत करण्यास मदत करू शकता, पण डायरेक्ट डिटॉक्सिफिकेशन तुमचा हर्बल टी किंवा कोणताही टी असं घेत नाही. रादर कॅलरी डेफिसिट हा सगळ्यात त्याच्यामध्ये बेस्ट पर्याय आहे की फ्रुट्स वाढवा, थोडेसे नट्स घ्या आणि भात, भाकरी, पोळी याचं प्रमाण कमी करा, थोडी भाजी किंवा सॅलड वाढवा डाएटमध्ये.
हे जे आपल्या भारतीय संस्कृतीत उपवास हा प्रकार आहे की आठवड्यातनं एक दिवस काही जण उपवास करतात, काही जण महिन्यातनं एकदा करतात, त्याचे हेल्थ बेनिफिट्स काही आहेत का, किंवा कशा पद्धतीनं उपवास केल्यावर ते फायदेशीर आहे?
उपवासाची डेफिनेशनच अशी आहे की कमी खाणं, पोटाला आराम देणं. दुसऱ्या दिवशी एकादशी असेल तर सोशल मीडियावरती किती जाहिराती असतात बघा, आमच्याकडे उपवासाची थाळी मिळेल. त्या थाळीमध्ये जे काही पदार्थ ठेवतो ना ते आपल्या नॉर्मल जेवणापेक्षा सुद्धा हाय कॅलरीचे सगळे पदार्थ आहेत तिथे. साबुदाण्याची खिचडी, वरईचा भात, राजगिऱ्याचं थालीपीठ, त्याच्याबरोबर लस्सी, किंवा लस्सी असे नसेल तर त्याच्याबरोबर तुमचा तो हे असतो ना, ज्युसेस असतात वेगवेगळ्या प्रकारचे, त्याचं कॅलरी कॅल्क्युलेशन करून बघितलं तर उपवास हा घडतच नाही आहे. उपवास म्हणजे आपण कमी खाणे, फक्त फ्रूट्स खाणे किंवा आपल्या पोटाला आराम देणे, याचा अर्थ उपवास असतो. आणि तसा उपवास केलात तर त्याचे नक्कीच फायदे आहेत. त्याच्यामुळे आपल्या पोटाला आराम मिळतो आणि इन्शुलिन सेन्सिटिव्हिटी वाढते अशा प्रकारच्या उपवासाने, ना की थाळीत खाल्लेल्या उपवासाने तुमची सेन्सिटिव्हिटी. म्हणजे असं नाही आहे की उपवासाचे जे पदार्थ आहेत ते चांगले आहेत आणि ते खाल्ल्यानं आपल्याला बॉडीला खूप चांगले बेनिफिट मिळतात, असं नाही आहे. ते सगळे हाय कॅलरिक पदार्थ आहेत. तुमचा उपवास जर का ताकावरती असेल, तुमचा उपवास दह्यावरती असेल, तुमचा उपवास फ्रूट्सवरती असेल आणि दिवसातून एकदा फक्त तुम्ही थोडीशी खिचडी किंवा वरईचा भात किंवा राजगिऱ्याचं थालीपीठ असं खाऊन जर का तो करणार असाल तरच तो पोटाला आराम देणारा ठरू शकतो, ना की तुमचा थाळी खाऊन तुम्ही उपवास करून त्याचा कुठलाही ॲडिशनल बेनिफिट तुम्हाला मिळणार नाही आहे.
या थाळीवरनं आठवलं, याच्या रिव्हर्स आत्ता पुढचे 1-2 महिने असतात ते म्हणजे वेगवेगळी लग्न समारंभ असतात, रिसेप्शन्स असतात आणि त्यात बफे सिस्टीम असते, त्यामुळे आपलं तसं नाही म्हटलं तरी खूप खाणं होतं आणि खूप ऑप्शन्स अवेलेबल असतात आजकाल लग्नामध्ये, ह्याचा काउंटर, त्याचा काउंटर, त्याचा काउंटर. तर कोणत्याही समारंभात गेल्यानंतर स्वतःच्या काय जिभेवर आणि पोटावर कसं नियंत्रण ठेवावं?
पहिली गोष्ट म्हणजे जेव्हा तुम्ही या सगळ्या फंक्शनला जाता तेव्हा अति प्रचंड उपाशी राहून जाऊ नका.
बरं.
कारण लोकं काय करतात, आज मला संध्याकाळी ताव मारायचा आहे म्हटल्यावरती जे काय असेल त्याच्यावरती सुटतात. तसं न करता बऱ्यापैकी थोडंसं म्हणजे भूक लागू द्या, पण इतकी नको की तुम्ही जे समोर असाल ते खायला पाहिजे तुम्ही. दुसरी गोष्ट, तुम्ही तिथे गेल्यानंतर काउंटर्स असतात, बरोबर आहे. तर सॅलडवाला जे काउंटर आहे ते तुमच्या हाफ प्लेटमध्ये घेऊन आधी ते तुम्ही गप्पा मारत मारत संपवा. त्याच्यानंतर तुम्ही जे काउंटर तुमचं असेल तर मग तिथे चॉईस करा की मला पाणीपुरीच्या काउंटरकडे जायचं आहे का पोळी भाजीच्या काउंटरकडे जायचं आहे. कुठला तरी दोन्हीमधला एक चॉईस करा, कारण कॅलरीज तेवढ्याच आहेत दोन्हीमध्ये पण. रादर पाणीपुरीच्या काउंटरकडे तुम्हाला जास्त कॅलरीज मिळतात, पण ती कधीतरी आणि खूप लोकांना आवडणारी, कारण पोळी भाजी तर घरी नेहमीच खातो. मग पाणीपुरीच्या काउंटरकडे गेलात आणि तिथे तुम्ही बऱ्यापैकी 1-2 डिश खाल्ली तर तुम्ही इकडच्या काउंटरकडे बघूच नका, हे करू शकता. आणि डायरेक्ट तुमच्या एखाद्या स्वीटवरती या. तुम्हाला जर का इकडचा काउंटर करायचा आहे, पोळी भाजी म्हणजे जे का पनीरची भाजी वगैरे, तर तुम्ही पाणीपुरीच्या काउंटरकडे जाऊच नका. आणि दोन्ही खायचं असेल तर तिथे पण थोडं आणि इथे पण थोडं. प्रमाण जर का तुम्ही पाळलं आणि टोटल कॅलरीज जर का तुम्ही मेंटेन केल्यात तर मला नाही वाटत काय प्रॉब्लेम येईल. पण प्रचंड भुकेने जर का एंटर केलं तर तुम्ही ट्रिपल the calories खाऊनच बाहेर पडता. त्याच्यामुळे शिरतानाच आपला चॉईस ऑफ फूड डोक्यात असेल तर तसं होणार नाही.
सो या सगळ्याच्या जोडीला अजून एक ट्रेंड गेल्या वर्षभरात दिसला किंवा सतत चर्चा होती ती म्हणजे प्रोबायोटिकची. मग ताक प्या किंवा राईस कांजीचा उल्लेख झाला, आर माधवननं पण एका व्हिडिओत सांगितलेलं होतं. तर हे जे वेगवेगळे प्रकार आहेत, प्रोबायोटिक असतील किंवा बाहेरून पचनाला प्रोत्साहन देणारे घटक घेणं आपल्या अन्नपदार्थात, या सगळ्याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
याची गरज का पडली? म्हणजे आता फर्मेंटेड फूड जे आपण आता म्हणतोय, तर आपण जे काही इतर खातोय बाकीचे पदार्थ ज्यामुळे आपला गट खराब व्हायला सुरुवात झालेली आहे, चिकटवाले, खूप साखरेवाले किंवा ज्याच्यामध्ये फॅट्स खूप आहेत किंवा केक पेस्ट्रीज वगैरे, ह्यांनी सगळी सिस्टीम थोडीशी बिघडून टाकलेली असते. मग त्याला जर का सुधरवायचं असेल तर चांगले बॅक्टेरिया लागतात आपल्याला. त्या चांगल्या बॅक्टेरियांना तुम्हाला जर का पोटात घ्यायचं असेल तर हे फर्मेंटेड फूड्स वापरतात. म्हणजे ताकामध्ये जे दह्यातले बॅक्टेरिया असतात ते आपल्या पोटावरती चांगले बॅक्टेरिया ॲक्ट झाल्यानंतर सिस्टीम चांगली डेव्हलप होते, पचनशक्ती सुधारते.
तसंच राईस कांजीचा आहे, जो रात्री भात फर्मेंटेड करून ठेवलेला असतो आणि बरीच लोकं सकाळी उठल्यावरती तो भात खातात. It is as a probiotic only, की तुमची पचनसंस्था जास्त स्ट्रॉंग होते, त्याच्यामुळे ते खाणं काही चुकीचं नाही आहे. पण ते जेव्हा तुम्ही खाताय तेव्हा तुमच्या त्या रोजच्या आहारामधला पार्ट आहे की नाही ते एकदा चेक करून घ्या. म्हणजे कुठलंही प्रोबायोटिक किंवा फर्मेंटेड फूड खाताना त्याची तुमच्या सोशल सिस्टीमला, रोजच्या आहाराला किती त्याची सवय आहे ते बघून त्यापैकी कोणतं घ्यायचं. मग रोज आपण आहारात ताक घेतलं तरी आपल्याला प्रोबायोटिक मिळतातच आहेत. पण तुमच्या रोजच्या ह्याच्यात राईस कंजी नसेल तर मुद्दाम ती प्रिपेअर करून ती घेणं हे मला तरी नाही वाटत तसं. पण ज्यांच्या सिस्टीममध्ये आहे त्यांनी नक्की ती घ्यावी. म्हणजे साऊथकडची लोकं, बरीच लोकं राईस कांजी ही या अशा दिवसांमध्ये सकाळी उठून घेतात आणि it is good. म्हणजे चुकीचं आहे असं नाही आहे, फक्त तुमच्या सिस्टीमला त्याची सवय पाहिजे जेणेकरून तुमचं ते बॅक्टेरिया डेव्हलप व्हायला मदत होतील. काही लोकांना त्याचे डायरियाज पण होतात बरेच लोकांना, त्याच्यामुळं ज्यांच्या सिस्टीमला सवय आहे त्यांनी मग जर का नवीन पदार्थ ट्राय करायचा असेल तर तो थोडा थोडा घेऊन बघा तुमच्या ह्याला किती जमतोय तुमच्या गटला, आणि मग त्याचे तुम्हाला जर का त्या प्रमाणात जर का वाटलं तर तुम्ही ते रोज घेऊ शकता. त्याच्यात काही प्रिझर्वेटिव्ह नाही आहे, काही फक्त फर्मेंटेड केलेला तो राईस आहे, रात्रभर फर्मेंट करून ठेवतात तो फक्त.
हेल्दी राहण्यासाठी असणाऱ्या फूड्सचं पण एक वेगळं आता मार्केट तयार झालं आहे की ज्याच्यामध्ये प्रोटीन बार्स आहेत, ज्याच्यामध्ये हेल्थ कॉन्शियस सबस्टिट्यूट्स असणारे फूड आहेत, किंवा आता क्युनोआ असेल किंवा मखाना असेल की जे अदरवाईज तसे उपलब्ध नसतात आपल्या आजूबाजूला, पण त्याचेही ब्रँड्स डेव्हलप झालेत. तर असे प्रयोग की जे आपल्या रोजच्या जगण्यात तसे अवेलेबल नाहीत, पण जे घडून जे विकत घेऊन वजन कमी होणार आहे, याच्यावर कितपत भर द्यावा?
प्रोटीन बार्स खूप चांगला विषय आहे, कारण प्रोटीन्स बार जर का बघितले तर फक्त फ्लिप the label, मागचा पार्ट घ्यायचा आणि त्याच्यात शुगर किती आहे, त्याच्यात सॅच्युरेटेड फॅट किती आहे आणि प्रोटीन किती आहे ह्याचं पर्सेंटेज बघायचं. आपण ज्याला प्रोटीन बार म्हणतो त्याच्यामध्ये ॲक्च्युअल प्रोटीन हे 20-25 ग्रॅमच असतं, उरलेलं फॅट्स आणि शुगर असतात. त्या प्रोटीन बारचा तुम्हाला काही उपयोगच नाही आहे आणि ते आपण वाचत नाही, आपण फक्त प्रोटीन बार हे नाव बघतो आणि ते खाऊन टाकतो. तसं करू नका. फ्लिप the label आणि तुम्ही बघा त्याच्यामध्ये काय काय इन्ग्रेडियंट आहेत. त्याच्यामध्ये जर का फॅट नसेल, त्याच्यामध्ये जर का साखर नसेल, ॲडेड साखर नसेल आणि प्रोटीन्स थोडंसं फॅट असं असेल तर ते तुम्ही घेऊ शकता. पण अजूनपर्यंत मला इतकं हेल्दी प्रोटीन बार मी शोधूनही सापडलेला नाही आहे. दुसरी गोष्ट, मखाना किंवा आपण पदार्थ जे आहेत, आता किनोवा जर का तुम्ही तो राईसबरोबर कम्पेअर केला तर अशी खूप मोठी पोषण मूल्य नाही आहे त्याच्यामध्ये पण, आणि आपल्याकडे तो नॅचरली हे नाही आहे ना, उगवत नाही आहे ना आपण, त्याच्यामुळे आउट ऑफ the way जाऊन किनोवाच्या मागे लागणं गरज नाही आहे. आपल्याकडे अजून बरेचसे त्याला पर्याय आहेत. आपल्याकडे चांगला कणीचा राईस असतो किंवा आपल्याकडे वरईचा तांदूळ पण आहे. तर ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ह्या त्याला पर्याय ठरू शकतात. पण ज्यांना तो फॅशनेबल फॅट डाएट म्हणतात तो आवडत असेल तर घ्यायला हरकत नाही मी म्हणते, पण आउट ऑफ the way जाऊन तेच खाल्लं तर आपल्याला ते मिळणार आहे हे तरी अजिबात नाही आहे. त्याच्यामुळे मी त्याच्या फॉर नाही आहे. मखाना म्हणत असाल तो आपल्याकडे आता अवेलेबल आहे आणि मखाना गुड सोर्स आहे कॅल्शियमसाठीचा म्हणून, आणि एक स्नॅकी म्हणून तो आपण चांगला घेऊ शकतो पर्याय त्याला. म्हणजे मुठभर शेंगदाणे जर का घेतले तर त्याच्यामध्ये पण ओमेगा 3 फॅटी ॲसिड्स मिळतं. पण मग शेंगदाणेच दिवसभर खात बसायचे का? कारण त्याच्याबरोबर ओमेगा 3 बरोबर अजून पण सॅच्युरेटेड फॅट आहेत. म्हणून शेंगदाणे तुम्ही रोजच्या आहारात जेव्हा कुकिंग करताय त्याच्यात वापरा. आउट ऑफ the way जाऊन मग त्याच्याबरोबर थोडेसे बदाम ॲड केले तुम्ही तर ते काय शेंगदाणे एवढ्या प्रमाणात आपण कुकिंगमध्ये नाही वापरू शकत. मग ते थोडेसे पदार्थ त्याला अजून ॲडिशनल बेनिफिट म्हणून मखाना घेतोय, कारण त्याच्यात अजून जास्त कॅल्शियम ॲडेड आहे. मग कॅल्शियम ॲडेड आहे, हलका आहे, इझिली आणू शकतोय आपण, खाऊ शकतोय, तर चांगले पोषण मूल्य मिळू शकतात, तर काही हरकत नाही आहे खायला मखाणासुद्धा.
आणि हे शुगर फ्री गोष्टी?
शुगर फ्री गोष्टींमुळे आपले हेल्थ, आपले गट बॅक्टेरिया खूप डॅमेज होत असतात, जे आपण शुगर फ्री म्हणतो ना, त्याच्यामुळे शक्यतो शुगर फ्री गोष्टी खाण्याचं टाळलं तर तुमची सिस्टीम जी आहे गट बॅक्टेरियाची ती लवकरात लवकर बिघडणार नाही. आणि बऱ्याच लोकांना असा अनुभव आहे की स्टिवियासारखे पदार्थ घेऊन आपण ज्या गोष्टी खातो त्याच्यानंतर बिंजेस होतात, आपल्याला जास्त गोड खाण्याचं क्रेविंग तयार व्हायला लागलं, कारण ती जी गोडची टेस्ट आहे ती डिफरंट टेस्ट आहे, जी आपण साखरेबरोबर घेतो ती वेगळी असते. त्याच्यामुळे गट बॅक्टेरियाचा इश्यू आणि परत बिंजेस होण्याचा इश्यू या शुगर फ्रीमुळे होतं. आणि लाँग टर्ममध्ये शुगर फ्री जे खातात त्यांना किडनी इश्यूज पण होऊ शकतात नंतर.
पण साखरेच्या ऐवजी गूळ, त्यात पुन्हा ऑर्गॅनिक गूळ किंवा सगळीकडेच रेग्युलर तेलाच्या ऐवजी घाण्यावरचं तेल, ह्या सगळ्यांना फायदा होतो का?
साखर आणि गूळ याच्यामध्ये 100 आणि 85 एवढाच फरक आहे. आणि गुळामध्ये मिनरल्स थोडे आहेत, पण आपण गूळ खातो किती? समजा एक चहा घेतला तर तो साखरेचा घेताना त्याच्यात 3 ग्रॅम साखर आणि गूळ पण 3 ग्रॅमच आहे. मग त्या 3 ग्रॅममध्ये असं काय एक्सेस मिनरल्स मिळणार आहेत तुम्हाला? काहीही नाही. दोघं पण शुगर आहेत, दोघं पण कन्वर्ट होतात नंतर त्या ग्लुकोजमध्येच. त्याच्यामुळे असा ॲडिशनल बेनिफिट नाही आहे जोपर्यंत आपण त्याचं प्रमाण राखत नाही. मग ती साखर खा किंवा गूळ खा, दोघंही सेम आहेत. पण ज्या ज्या आपल्या रेसिपीज आहेत, म्हणजे आपण पन्हं केलं तर त्याच्यामध्ये गूळ घालतो, त्याच्यात ते जास्त टेस्टी होतं. आणि काही गोष्टी ह्या साखरेच्याच चांगल्या होतात. शिरा करताना त्याच्यात आपण साखर घातलं तर तोच. त्याच्यामुळे त्या रेसिपीजमध्ये त्याचं त्याचं स्थान, त्याची त्याची चव देण्यासाठी केलेलं आहे. अदरवाईज प्रमाण हे सगळ्यांना बंधनकारकच आहे.
शेवटचा प्रश्न, 2025मध्ये प्रत्येकाला हेल्थी होण्याच्या जर्नीवर जायचं असेल, फक्त वजन कमी करणं असं नाही आहे, ते वजन राखणं, फिट होणं, चांगलं दिसणं, वजन कमी करणं, तर काय तुम्ही लिस्ट ऑफ टिप्स द्याल की एवढं मिनिमम करा, पुढचं पुढं बघू?
ॲक्च्युली रिअलिस्टिक गोलमध्ये जर गेलात तर बऱ्याचशा गोष्टी साध्य होतील. पहिलं म्हणजे आपला जो पहिला प्रश्न झाला की ट्राय करा की होममेड फूडच खाल, मग भले ते तुम्हाला मायक्रोवेव्हमध्ये गरम करून खाण्याची वेळ आली दुसऱ्या दिवशी तरी चालेल. Instead of Zomato it is 500% more good, safe आणि न्यूट्रिशियस. ही पहिलं गोष्ट. दुसरी की झोपणं आणि जेवणं याच्यात मिनिमम 2 तासाचं तरी अंतर ठेवा, जेणेकरून ॲसिडिटीसारखे प्रकार तुम्हाला होणार नाहीत. म्हणजे तुम्हाला जर का 10ला झोपायचं तर तुम्ही ॲटलिस्ट 8 वाजता तरी जेवताल. आणि तो एक मेजर इश्यू जो आत्ता सुरू झालेला आहे यंग जनरेशनमध्ये की 8 नंतर जेवू नका तुम्ही समजा, पण असं एकदम नाही होणार आहे. आज तुम्ही 10 वाजता जेवताय, तुम्ही पुढचा एक महिना 9, 9:30च्या दरम्यान प्रयत्न करा. ती सवय लागली की पुढचा एक महिना 8:30, 8च्या दरम्यान नक्की जमतं. रिअलिस्टिक शॉर्ट गोल्स ठेवलेत तर त्याला काही प्रॉब्लेम येत नाही. तिसरी गोष्ट की अजिबातच खात नसाल रोजच्या आहारात तर ॲटलिस्ट एक तरी फ्रूट इन्क्लूड करा. जी लोकं आत्ता एक फ्रूट खात आहेत त्यांनी ॲटलिस्ट 2च्या दरम्यान जा, म्हणजे आपल्याला ताजे जे आपण टॅबलेटमधून व्हिटॅमिन मिनरल्स घेतोय ते आपल्याला फ्रेशली प्रिपेअर्ड, चांगले ॲब्झॉर्ब होणारे, निसर्गाने दिलेले व्हिटॅमिन मिनरल्सचा सोर्स म्हणून घेता येतील, जेणेकरून आपल्याला वजन मेंटेन ठेवण्यासाठी, शुगर मेंटेन ठेवण्यासाठी, चांगली हेल्थ ठेवण्यासाठी त्याचा उपयोग होतो. हा तिसरा गोल. चौथा गोल म्हणजे की आपण जे काही घेतोय, एखादं ताट आहे आपलं, बरोबर आहे, तर त्या ताटाची साईज छोटी करा. तुमची प्लेट छोटी झाली की तुमचा पोर्शन छोटा होतो आणि पोर्शन छोटा होतो तर तुमचं ॲटलिस्ट 20% प्रमाण तरी पोर्शन साईज तर कमी होईल. जर का तुम्ही स्मॉल प्लेट सिस्टीम सुरू केलीत की जेव्हा बसाल तेव्हा पूर्वी एवढं ताट घेत होतात तर ते एवढं ताट घ्या आणि त्याच्यामध्ये ती सिस्टीम सुरू करा की प्रमाण कमी झालं की थोडे तरी कॅलरी डेफिसिट यायला. रिअलिस्टिक गोल की हां ठीक आहे, या ताटात जेवत होतो तर मला आजपासून या ताटात सुरू करूयात आपण जेवण. त्याच्यानंतरचा गोल जर का म्हटला तर फिटनेस गोल, म्हणजे आज माझ्या पिडोमीटरमध्ये पावलं माझी मागच्या वर्षभरात साधारण 3-4 हजार आहेत, तर मी पुढच्या वर्षीपासून 1000 पावलं तरी पहिला एक महिना जास्त सुरू करेल. मग मी 5000पर्यंत आलो की त्याच्या पुढचा एक महिना 6000ला सुरू करेल. असं जर का करत गेलात तर बरोबर 2025 जेव्हा संपेल तेव्हा तुमचं 7,000 ते 8,000 पावलांचं रोजचं गोल कंप्लीट होईल आणि त्याचा पण तुम्हाला हेल्दी होण्यासाठी प्रचंड उपयोग होणार आहे, कारण फिजिकल ॲक्टिव्हिटी ही तुमच्या जेवणातल्या मिठासारखी आहे. थोड्या प्रमाणात का होईना, थोड्या ह्याच्यात का होईना ती असेल तरच तुमच्या पुढच्या लाईफला, म्हणजे आपण आनंदी लाईफला जे म्हणतो ना, ती होते. आणि at least one travel plan वर्षातून एकदा करूनच ठेवा आणि त्या ट्रॅव्हलला कुठेही अशा ठिकाणी जा की तुम्हाला म्हणजे तुम्हाला मुलांना वॉकला नेता येत आहे, निसर्गात फिरता येत आहे. असा जर का एक ट्रॅव्हल प्लॅन तुम्ही केलात तरी बऱ्याचशा गोष्टींना स्ट्रेस फ्री होण्यासाठी तुम्हाला मदत होते. योगा किंवा मेडिटेशन, आता तुम्ही बऱ्याच लोकांची जर का जीवनचरित्र वाचले असेल तर योगा, मेडिटेशनसारख्या गोष्टी त्यांना बऱ्याच अंशी स्ट्रेस फ्री करून बऱ्याच चांगल्या आयडिया इंटू जनरेशन यायला सुरुवात होते. त्याच्यामुळे दिवसातला एक 10 ते 15 मिनिटाचा वेळ तरी तुम्ही थोडा योगा आणि मेडिटेशनला दिलात तर तुमच्या डे टू डे लाईफमधला जो स्ट्रेस आहे, कामाची कॉम्पिटिशन, कामातला स्ट्रेस हा रिलीफ व्हायला तुम्हाला नक्कीच मदत मिळते. सो अशा प्रकारचे रिअलिस्टिक गोल जर का तुम्ही घ्यायला सुरुवात केली तर नक्कीच याच्यातला एक गोल जरी तुम्ही करून बघितलात तरी त्याचा फरक तुम्हाला तिथे जाणवणार आहे. सो अशा प्रकारे जर का छोटे छोटे गोल्स ठेवले जे आपल्याला आत्तापर्यंत जमते त्याच्या एक स्टेप पुढे जाऊयात, असं जर का करायला सुरुवात केलीत आणि दरवर्षी एकदा तरी स्वतःचे सगळे पॅरामीटर्स चेक करून बघा. आफ्टर 30, आफ्टर 40 6 महिन्यातून एकदा करायच्या आणि आफ्टर 50 आपल्याला विथ कन्सल्टेशन ऑफ डॉक्टर्स हे करणं गरजेचंच आहे. मग ते 3 महिने असेल किंवा 6 महिन्याचं असेल, पण एकदा जागं व्हा, वर्षातून एकदा तरी ब्लड पॅरामीटर्स करून घ्या. म्हणजे कुठे बॉर्डर लाईनवर असाल तिथून मागे फिरायला सोपं पडतं. एकदम जाऊन कुणीतरी सांगते तुमची शुगर आता 9 आणि 10 आहे, तुम्हाला गोळ्या घेऊनच सुरुवात करावं लागेल, तेव्हा तो माणूस पूर्ण डिप्रेशनमध्ये गेलेला असतो. अशी गोष्ट न व्हायची असेल तर आपणच आपले पॅरामीटर्स करून एकदा चेक करत राहायचं. 30शी नंतर वर्षातून एकदा तरी चेक करा, 40शीत गेला तर 6 महिन्यातून एकदा.
खूप खूप आभार. नेहमीप्रमाणे थेट, स्पष्ट आणि बेधडक उत्तरं मिळाली. परत परत भेटत राहू, पण आज इथंच थांबूया. धन्यवाद.
धन्यवाद.